नमस्कार, मी दिनेश मुदळकर, सावित्रीबाई न्यूज लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. नांदेड येथून जवळ असलेल्या शेलगाव रोड बामणी दाभड येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त घेण्यात आलेल्या सावित्रीबाई महिला विकास मंडळ संचलित Skybird International School and Junior College येथे स्नेह संमेलन कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात लहान मुला मुलींपासून ते मोठ्या मुला मुलींपर्यंत सहभाग घेतला होता. यात देशभक्ती, लोककला, लावणी, जोगवा, हिपहॉप यासारख्या अनेक गाण्यावर विद्यार्थ्यांनी ठेका धरला होता. विद्यार्थ्यांसोबत प्रेक्षकांनी सुद्धा आपल्या जागेवर गाण्याबरोबर ठेका धरले होते. लहान मुलांनी केलेल्या डान्सनी प्रेक्षकांची मने जिंकले. दरवर्षी घेण्यात येणाऱ्या स्नेहसंमेलनास यावर्षी विद्यार्थ्यांच्या पालकांनी व प्रेक्षकांनी मोठी गर्दी केली होती. कार्यक्रमाचे स्थान Skybird International School and Junior कॉलेजच्या अध्यक्षा सौ विमलताई साळवे यांनी भूषवले होते, तर सूत्रसंचलन श्रुती मॅडम यांनी केले. विद्यार्थीसह पालकांचे सुनील साळवे आणि विजय साळवे यांनी सन्मानपत्र देऊन सन्मानित केले.
जाओ सारे मूड बना के, मूछों को थोड़ा राउंड घुमा के, अन्ना के जैसा चश्मा लगा।
टाइम लगता है.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला.
फर्स्ट प्राईज, सेकंड प्राईज आम्ही ट्रॉफ्या दिलेल्या आहेत आणि त्या ट्रॉफ्या पाहून पालकांना ॲन्युअल फंक्शनला आलेले आहेत, त्यांना ट्रॉफ्या पाहून इतका आनंद झाला की त्यांचा आनंद जगात मावत नाही असं त्यांना खूप आनंद झालेला आहे त्यांच्या मुलांबद्दल. आणि ॲन्युअल फंक्शनला जवळपास दीड ते दोन हजार लोक आलेले आहेत.
ठिकाणी ऐंशी मुलांनी पार्टिसिपेट केलेलं आहे आणि एकदम उत्ती उत्तमरित्या पालकांनी व प्रेक्षकांनी याचा आस्वाद घेतलेला आहे. आम्ही या शाळेचे व प्रेक्षकांचे आणि पालकांचे आभारी आहोत.
आजचे बातमीपत्र संपले. नमस्कार.